सर्वांना नमस्कार. मराठी बालभारती इयत्ता पहिली या पुस्तकातील चौथा पाठ माझी जोडी हे आज आपण बघणार आहोत. बघा आता माझी जोडी म्हणजे बरं काय बरं, तेच तर आपल्याला पाहायचं आहे. तर इथे पहिल्यांदा काय दिलं आहे, चित्रे बघ, ओळख व नावे सांग. आता कोणकोणती चित्र दिलेली आहेत ते आपण पाहूयात. पहिलं चित्र बघा बरं, बरोबर ओळखलं तुम्ही, कशाचं चित्र आहे? हा, कावळा. नंतर कशाचं चित्र आहे बघूयात बरं. हम्म, ससा, ससोबा आहे की नाही. मग तिसरं चित्र कसलं आहे मुलांनो? बरोबर, मडकं म्हणू शकतो किंवा माठ, माठ म्हणायचं. हा, आपण बोली भाषेत मडकं म्हणतो. मग हे मडकं किंवा माठ. नंतर पुढचं चित्र कसलं आहे? बरोबर, आवडते ना तुम्हाला याची भाजी? काय आहे बरं ओळखा. हा, भेंडी. मग आता पुढे आपल्याला काय दिलेलं आहे, चित्रे बघ, चित्राचे नाव ओळख व चित्रांखालील नावे पहा. आता वर आपण फक्त चित्र बघितले बरोबर. आता याच्या पुढे आपण चित्र आणि त्याखालील नाव पण बघायचं आहे. हम्म, मग चित्र आणि नाव आता पाहूयात. हे बघा, परत चित्र कसलं आहे, कावळा. बघा बरं, त्याच्या खाली नाव लिहिलंय त्याचं कावळा, कावळा. पुढचं चित्र आहे ससा, त्याच्या खाली चित्र दिले आणि त्याच्या खाली त्याचं नाव लिहिलेलं आहे स सा, ससा. पुढे माठ, माठ. आणि पुढचं चित्र आहे भेंडी. नीट बघा हा का नाव आपल्याला नंतर ओळखायचं आहे. हा, कोणतं चित्र आहे, त्याच्या खाली नाव काय आहे ते नीट लक्ष देऊन पहा. चला तर आता पुढे बघूयात. पुढे दिलेलं आहे चित्रे बघ, चित्राचे नाव ओळख व जोडी लाव. परत आता आपल्याला आपण आतापर्यंत जी चार चित्र पाहिलेत तीच चित्र दिलेली आहेत. पण बघा बरं, इथे गंमत आहे हं का. इथे काय केलेलं आहे, जे चित्र दिलेलं आहे त्याच्या खाली दुसरंच नाव आहे, दुसऱ्या चित्राचं नाव आहे. मग आपल्याला ते नीट ओळखायचं आहे. आताच आपण बघितलं की नाही, चित्र आणि नाव आपण पाहिली. मग आता ह्याच्या पुढे आपल्याला जोडी लावायची आहे. नावं आणि चित्रे उलट सुलट दिलेले आहेत. मग आपल्याला काय सांगितलेलं आहे की जोडी लाव. मग जे नाव आहे त्या नावाचं चित्र कुठे आहे त्याच्याशी आपण आता जोड्या लावूयात. हम्म, मग आता पहिलं चित्र दिलेलं आहे भेंडी. मग खाली बघा बरं, चार नावं दिलेली आहेत, त्याच्यामध्ये भेंडी कुठे आहे बघा बरं, बघूयात आपण भेंडी, बरोबर. हम्म, मग आता आपण ही भेंडी चित्र आणि नाव ह्याची जोडी लावूयात.
पुढचं चित्र आहे माठाचं. मग माठ कुठे लिहिलंय बघा बरं, माठ वाचा बरं. बरोबर. मग आता लावूयात ही याची जोडी इथे. तिसरं चित्र आहे कावळा. मग कावळ्याचं नाव कुठे दिसतंय? अगदी बरोबर. लावा बरं मग पटकन जोडी. बरोबर. आणि चौथं चित्र आहे ससा. आता एकच शब्द उरलाय, बरोबर ना? मग उरलेलं अक्षर ते सशाला आपण, उरलेला शब्द तो नाव सशाला आपण त्याची जोडी लावूयात. पुढचं आहे सारखी नावे ओळख, जोडी लाव व नावे सांग. मग आता इथे सारखी सारखी नावं कुठे दिसत आहेत बघा. वर चार नावं दिलेली आहेत, खाली पण चारच नावं आहेत, पण वरचा क्रम वेगळा आहे, त्या नावांचा खालचा क्रम वेगळा आहे. मग शोधूयात बरं माठ. माठ कुठे आहे बरं? हा बघा, हा तिसऱ्या नंबरला इथे माठ दिलाय ना. मग हा पहिल्या आणि तिसऱ्याची जोडी लावू. नंतर स दुसरा आहे ससा. ससा तर त्याच्या खालीच ससा तसाच दिलाय ना, मग इथे आपण जोडी लावूयात. तिसरा शब्द दिलेला आहे कावळा आणि वरचा तिसरा पण खाली त्याचा चौथा नंबर आहे, मग अशी जोडी लावूयात. त्यानंतर चौथा शब्द आहे, चौथं नाव आहे भेंडी. बघा भेंडी चौथा आणि खालच्या लाईन मध्ये पहिला दिलेला आहे, या दोघांची जोडी लावूयात. अशा प्रकारे आपण नावं ओळखली, चित्र नीट बघितली, त्यांची नावं बघितली, ती ओळखली, नावं सांगितली, बरोबर की नाही? जोड्या पण लावल्या, नावांच्या जोड्या, नंतर चित्रांच्या आणि नावांच्या जोड्या. अशा प्रकारेच तुमचे शिक्षक तुम्हाला वेगवेगळे चित्र कार्ड, शब्द कार्ड देतील आणि त्यांच्या जोड्या लावण्यास सांगतील आणि तुम्ही मुलांना त्या जोड्या नीट लावायच्या आहे. आवडला मग हा खेळ? छान. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद.